नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहू आषाढी एकादशीचे महत्त्व. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशी या दिवशी आषाढी एकादशी साजरी करतात. आषाढी एकादशी ही श्री विष्णूला समर्पित आहे. या दिवशी विष्णू क्षीरसागरामध्ये योगनिद्रा करण्यात निघून जातात. या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. बरेच जण चातुर्मासामध्ये कांदा, लसूण, वांगी हे पदार्थ खाणे टाळतात. ह्याच्यामागे शास्त्रीय कारणसुद्धा आहे की पावसाळ्याचे दिवस असतात, पचनशक्ती कमी झालेली असती, त्यामुळे हे वातुळ पदार्थ वर्ज्य केले जातात. तसेच आषाढ एकादशी या ठिकाणी पंढरपूरला लाखो भाविक येतात आणि पांडुरंगाचे दर्शन घेतात. पांडुरंगाला तुळशीपत्र अर्पण करतात. या दिवशी उपवास करतात. उपवास म्हणजे काय, तर परमेश्वराच्या सान्निध्यात राहायचं आणि नामस्मरण करायचं, ह्याला उपवास म्हणतात. आणि ह्या दिवशी फलहार करायचा. फलहार म्हणजे हलका आहार घ्यायचा, फळे खायची, असा हा आषाढी एकादशीचा आहार असतो. ह्या दिवशी प्रामुख्याने पांडुरंगाचं नामस्मरण, श्री विष्णू सहस्रनाम घेतात. यामुळे माणसाची प्रगती होते, समृद्धी होते आणि मोक्षप्राप्तीसुद्धा माणसाला मिळते. आषाढी एकादशी केल्यामुळे आपल्या पूर्वज पितरांना सुद्धा मोक्षगती प्राप्त होते. ह्या आषाढी एकादशीचं महत्त्व फार पूर्वापार चालत आलेलं आहे. एकदा कृष्णाने श्री युधिष्ठिराला आषाढी एकादशीचे महत्त्व सांगितले. एकदा राजा मंडत याच्या राज्यामध्ये सलग तीन वर्ष पाऊस पडला नाही. दुष्काळाची परिस्थिती निर्माण झाली. त्याने पर्जन्य देवताला बरंच आवाहन केलं, परंतु पर्जन्य देवता त्याच्या राज्यात पाऊस पाडू शकली नाही. अखेरीस अंगिरस ऋषींनी ह्या मंडत राजाला देवशयनी एकादशीचं व्रत करण्यास सांगितले आणि राजाने देवशयनी एकादशीचं व्रत केलं आणि श्री विष्णू प्रसन्न झाले आणि मंडत राजाच्या राज्यामध्ये भरपूर पाऊस पडला, दुष्काळाचं निवारण झालं. तर असं हे देवशयनी एकादशीचं महत्त्व आहे. याला धार्मिक आणि पौराणिकसुद्धा महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रातून निरनिराळ्या ठिकाणाहून निघालेल्या संतांच्या पालख्यासुद्धा आषाढी एकादशीला पंढरपुरामध्ये पोचतात. चंद्रभागेत स्नान करून वारकरी श्री विठ्ठलाचं दर्शन घेतात. त्र्यंबकेश्वरहून संत निवृत्तीनाथांची पालखी येते. शेगावहून श्री गजानन महाराजांची पालखी पंढरपुरात पोचते. तर आळंदीतून श्री ज्ञानेश्वर महाराजांची पालखी येते. तर देहूमधून श्री संत तुकाराम महाराजांची पालखी येते.
तर मुक्ताई नगरमधून संत मुक्ताई मुक्ताबाई यांची पालखी पंढरपुरामध्ये पोचते. तर उत्तर प्रदेशातून संत कबीर यांचीसुद्धा पालखी या ठिकाणी येते. असं हे संतांचा मेळावाच पंढरपुरामध्ये होतो. तर असं हे आषाढी वारीचं, आषाढी एकादशीचं महत्त्व आहे. या आषाढी एकादशीमुळे परमेश्वराचं नाव घेतलं जातं, जप होतं, चिंतन होतं आणि मन प्रसन्न होतं. बोला पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. गोपाल कृष्ण महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री संत तुकाराम महाराज की जय. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्री सत्यनारायण महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पंढरीनाथ महाराज की जय.